60व्या श्लोकामध्ये भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात की बघ, आता तुला सगळं कळलेलं आहे की तू क्षत्रिय असल्यामुळे गप्प बसू शकणार नाहीस, त्यामुळे इथे सुद्धा तू गप्प बसणारच नाहीयेस. मी युद्ध करणार नाही हे म्हणतोयस, पण ते शक्य नाहीये. थोड्या वेळात ऑटोमॅटिक या युद्धामध्ये भरडला जाशील, ओढला जाशील. आणि मग कर्मबंधनामध्ये अडकून पडण्यापेक्षा हे अर्जुन आहे, मी सांगतो ते की हे घडणारच आहे, तुला युद्ध करावंच लागणार आहे, तर मला शरण ये ना, मला शरण ये आणि असं समज की माझी आज्ञा आहे असं समजून तू युद्ध कर, म्हणजे तुला कुठल्याच कर्मबंधनाचा प्रश्न येणार नाही. देवाचा आदेश, देवाची आज्ञा असं समजून तू जर हे कर्म केलंस तर तुला फळाची अपेक्षा ठेवायची इच्छाच नाहीये. तर मी हरणार की जिंकणार हाही तुझ्याजवळ प्रश्न नाही. तुला प्रश्न काय आहे की मी जिंकणार आहे. जिंकणार आहे याचा अर्थ काय, समोर त्याला मारणार आहे. मग तू फळाची अपेक्षा ठेवू नको ना, तू जिंकणार की हरणार माझ्यावर सोड ना आणि मला ये ना शरण. आणि जर तू मला शरण आलास आणि त्या युद्धामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही फळ मिळालं तर तू निश्चिंत राहा, तुला मोक्ष प्राप्त होणार, तू परमपदाला पोचणार. म्हणून हे अर्जुना, नदीमध्ये जसं प्रवाहाच्या विरुद्ध होऊ नये तशा प्रकारे प्रत्येक माणसानं हे नियतीनं जे ठरवून दिलेलं आहे त्याच्या विरुद्ध वागू नये. म्हणून तुझा जो क्षत्रिय धर्म आहे तो क्षत्रिय धर्म तू स्वीकार आणि युद्धाला सुरुवात कर. आणि जो जो प्रसंग घडणार त्याला साक्षी भाव म्हणून मला संपला विषय, प्रत्येक कर्म चांगलं होतं. मी तरी अशा प्रकारे करतो धर्म, माझा अनुभव मी सांगतो. मी स्वतः अशा प्रकारे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जी जी कर्म होता गजानन महाराजांना साक्षी ठेवून करतो. मग त्यात वाईट होतात की चांगले होतात, कधी कधी आमच्याकडून काही लोक दुखावले जातात, पण त्याची पर्वा कधी केली जात नाही. का केली जात नाही? तर गजानन महाराजांच्या कुठल्याही प्रॉपर्टीचं नुकसान झालं नाही पाहिजे. मग कधी कधी संस्थेमध्ये असणाऱ्या लोकांना रागवावं लागतं. राग हा माझा स्वभाव नाही आहे, तरी सुद्धा रागवावं लागतं, कठोर बोलावं लागतं, कधी कधी कठोर ऍक्शन घ्यावी लागते. कोणी कर्मचारी इथे दारू पिऊन आला त्याला काढून टाकावं लागतं, त्याची बायको मुलं असतात.
परंतु इथे दया दाखवली तर बाकीचे फुकट जाणार आहे. मग मनात एक वेळ येतं असं की इथे आता दया केली पाहिजे म्हणून, परंतु सगळा भार गजानन महाराजांवर सोडून न कळे पाप न कळे पुण्य, नको नको मज नाशिवंत. हेच अर्जुनाला भगवान कृष्णाने सांगितलं. हे अर्जुना, तुला हे युद्ध करावंच लागणार आहे. तर प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यापेक्षा मी जसं गजानन महाराजांची आज्ञा समजून जीवन जगत असतो, त्यामुळे काही मला तोडून जातील, काही सोडून जातील, कोणी येऊन चिकटेल, कशाची पर्वा करत नाही. याचा अर्थ उन्मत्त आहे असं नाही, देवाचं कार्य करत राहायचं. मग कोण चांगले म्हणतील, कोण वाईट म्हणतील, काय म्हणायचं ते म्हणू दे, पण देवासाठी जगत राहायचं. अर्जुना, तू माझ्यासाठी युद्ध कर, हे या श्लोकातून भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे. अजून पुढे काय भगवान कृष्ण बोलतात ते आपण पुढच्या आठवड्याच्या संत संघामध्ये ऐकूया.